नमस्कार, मी doctor Samadhan Kale, doctor Samadhan Kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे ब गटातील जीवनसत्वे आणि त्याचे शरीराला होणारे फायदे. जीवनसत्वे अनेक प्रकारचे आहेत. त्यांचे कार्य, रासायनिक स्वरूप व अन्नपदार्थामधील प्रमाण परस्परपेक्षा भिन्न असते. व्यापक स्वरूपात त्यांचे दोन भागमध्ये वर्गीकरण करण्यात आलेले आहे. एक पाण्यात विरघळणारी आणि दुसरे स्निग्ध पदार्थामध्ये विरघळणारी. स्निग्ध पदार्थामध्ये विरघळणारे जे जीवनसत्वे आहेत ते शिजवताना सहजपणे नष्ट होत नाहीत, पण पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे ही शिजवताना नष्ट होतात. त्यामुळे ते आपल्याला दररोज आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. तर ते मिलीग्रॅम किंवा मायक्रोग्रॅम या स्वरूपामध्ये घ्यावं लागतात. तर शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, प्रकृतीमध्ये लवकर सुधारणा करणे, अनेक जखमा लवकर भरून येणे, असे अनेक उपाय हे पाण्यात विरघळणारे जे जीवनसत्वे म्हणजे मुख्यतः करून व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी म्हणजे जीवनसत्व ब आणि जीवनसत्व क या गटातील जी जीवनसत्वे आहेत ती पाण्यात विरघळणारी जीवनसत्वे आहेत. तर ते प्रमाणित डोसापेक्षा जर आपण जास्त घेतली तरीसुद्धा त्याचा शरीरावर वाईट परिणाम होत नाही. तर अतिरिक्त जर व्हिटॅमिन शरीरात झाले तर ते शरीराबाहेर बाहेर फेकून दिले जातात आणि आवश्यक तेवढेच प्रमाण शरीरामध्ये त्याचे शोषले जाते. जर प्रमाणापेक्षा जास्त डोस घेतले तर ते औषध म्हणून काम करतात, त्याचा शरीरावर काही वाईट परिणाम होत नाही. तर ब गटातील जीवनसत्वे, ब गटामधील जीवनसत्वामध्ये अनेक जीवनसत्वे आहेत. त्यापैकी ब व्हिटॅमिन बी वन म्हणजे thiamine, vitamin B two riboflavin, vitamin B three niacin किंवा nicotinic acid, vitamin B six म्हणजे पायरिडॉक्झिन, व्हिटॅमिन बी नाईन म्हणजे folic acid, vitamin B twelve म्हणजे पॅन्टोथेनिक ॲसिड ही महत्त्वाची आहे. ब गटातील जीवनसत्वे एकत्रपणे काम करत असतात. आता आपण थायमिन या व्हिटॅमिन बीवर चर्चा करू. हे बेरीबेरी रोग बरा करणारे जीवनसत्वे आहे. ते न्यूरायटिस बरा करणारे आहे. वार्धक्यरोधक म्हणून प्रसिद्ध आहे. थायमिनमुळे मज्जासंस्थेचे कार्य सुरळीत चालते, कर्बोदकाचे नियमन होते, अन्न अन्नाचे पचन होते, हृदयाच्या स्नायूंना संरक्षण मिळते, मेंदूच्या कार्याला चालना मिळते, बद्धकोष्ठता होत नाही. ते सौम्य मूत्रल आहे म्हणजे लघवीचे प्रमाण वाढवणारे आहे. गव्हाचा कोंडा, तृणधान्ये, डाळी, कठीण कवचाची फळे, वाटाणे, शेंगा, हिरव्या रंगाच्या पालेभाज्या, दूध, अंडी, केळी, सफरचंद यामध्ये थायमिन भरपूर प्रमाणामध्ये असते. थायमिनच्या अभावामुळे पचनकार्यावर गंभीर परिणाम होतात, बद्धकोष्ठता होते, वजन कमी होते, मनोविकार म्हणजे मानसिक विकार होतात, हृदय स्नायू दुर्बल होतात. थायमिनची रोजची गरज प्रौढासाठी दोन मिलीग्रॅम आणि मुलांना एक पॉईंट दोन मिलीग्रॅम एवढी असते. आजारपणात, मानसिक ताण, शस्त्रक्रिया, त्याचप्रमाणे गरोदरपणात गरोदरपणामध्ये आणि नंतरही थायमिनची गरज जास्त असते. पन्नास मिलीग्रॅम इतक्या जास्त प्रमाणात डोस घेतल्यास अपचन, मज्जासंस्थेचे रोग आणि मानसिक रोग यावर गुणकारी ठरते. थायमिनसोबत ब गटातील इतर जीवनसत्वे दिली तर त्याचा चांगला उपयोग होतो. स्वतंत्रपणे जास्त प्रमाणात आणि जास्त दिवस दिल्यास शरीरातील ब गटातील जीवनसत्वे लघवी वाटे बाहेर निघून जातात आणि अभावाची लक्षणे दिसतात. आता पुढील ब जीवनसत्वाच्या गटामधील जीवनसत्वे व्हिटॅमिन बी टू म्हणजे रिबोफ्लेविन, याला जी जीवनसत्व पण असे म्हटले जाते. शारीरिक वाढीसाठी, आरोग्यासाठी, डोळे, त्वचा, नखे आणि केस निरोगी ठेवण्यासाठी या जीवनसत्वाची गरज असते. जीभ, ओठ आणि तोंडातील फोड या जीवनसत्वामुळे बरे होतात. कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने याचे रूपांतर करण्यासाठी इतर रासायनिक घटकावर रिबोफ्लेविन मदत करते. हिरव्या पालेभाज्या, दूध, चीज, अंडी, बदाम, सूर्यफुलाच्या बिया, लिंबू वर्गातील फळे आणि टोमॅटो यामध्ये रिबोफ्लेविन असते. या जीवनसत्वाच्या अभावामुळे तळपाय, ओठ आणि जीभ याची आग होते, त्वचा तेलकट दिसते, चेहऱ्यावर, हातावर सुरकुत्या दिसतात, इसब हा त्वचारोग होतो. रिबोफ्लेविनची रोजची गरज प्रौढासाठी एक पॉईंट सहा ते दोन पॉईंट सहा मिलीग्रॅम आणि लहान मुलासाठी शून्य पॉईंट सहा ते एक मिलीग्रॅम इतकी असते. कुपोषणजन्य मोतीबिंदू आणि इतर नेत्ररोग, पचनसंस्थेचे रोग, मानसिक रोग, अशक्तपणा आणि काही विशिष्ट प्रकारचा उच्च रक्तदाब यावर सुद्धा हे व्हिटॅमिन गुणकारी असते. पुढील ब गटातील जीवनसत्व आहे व्हिटॅमिन बी थ्री, त्याला नियासिन असे म्हटले जातात किंवा निकोटिनिक ॲसिड हे जीवनसत्व पण म्हटले जाते. बी थ्री नियासिन किंवा निकोटिनिक ॲसिड हे जीवनसत्व मज्जासंस्थेचे कार्य सुरळीत चालवण्यासाठी व कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदके आणि प्रोटीन म्हणजे प्रथिनांचे रूपांतर करण्यासाठी आवश्यक असते. लैंगिक हार्मोन, कॉर्टिसोन, थायरॉक्सिन आणि इन्सुलिन यांच्या निर्मितीसाठी आवश्यक असते. यकृत, मासे, शेंगदाणे, गहू, हिरव्या पालेभाज्या, खजूर, अंजीर, टोमॅटो यामध्ये नियासिनचे प्रमाण भरपूर असते.
अभावाची लक्षणे: त्वचेवर पुरळ उठणे, अनेक वेळा शौचास होणे, मनोविकार, निद्रानाश, सततची डोकेदुखी, अपचन आणि रक्तक्षय. नियासिनची रोजची गरज प्रौढासाठी बारा ते वीस मिलीग्रॅम आणि मुलांसाठी चार ते आठ ते बारा मिलीग्रॅम इतकी असते. ब गटातील पुढील जीवनसत्वे आहे पायरिडॉक्झिन. व्हिटॅमिन बी सिक्स हा एक समूह घटक आहे. पायरिडॉक्झिन, पायरिडॉक्झिनॉल आणि पायरिडॉक्झामाइन असे हे तीन घटक आहेत. स्वरूप आणि कार्य या दृष्टीने जवळजवळ सारखेच आहे. हे जीवनसत्वे स्निग्धांश आणि प्रथिने यांच्या शोषणासाठी मदत करते. मज्जासंस्थेचे आणि त्वचेचे रोग, पेशींचा ऱ्हास होणारे रोग यांना प्रतिबंध करते. इष्ट, गहू, गव्हाचा कोंडा, तृणधान्ये, केळी, अक्रोड, सोयाबीन, दूध, अंडी, यकृत, मांस, मासे आणि भाज्या यामध्ये हे जीवनसत्व भरपूर. पेजी आग होते, त्वचा तेलकट दिसते, चेहऱ्यावर हातावर सुरकुत्या दिसतात, इसब हा त्वचारोग होतो. रिबोफ्लेविनची रोजची गरज प्रौढासाठी एक पॉईंट सहा ते दोन पॉईंट सहा मिलीग्रॅम आणि लहान मुलासाठी शून्य पॉईंट सहा ते एक मिलीग्रॅम इतकी असते. कुपोषणजन्य मोतीबिंदू आणि इतर नेत्ररोग, पचनसंस्थेचे रोग, मानसिक रोग, अशक्तपणा आणि काही विशिष्ट प्रकारचा उच्च रक्तदाब यावर सुद्धा हे व्हिटॅमिन गुणकारी असते. पुढील ब गटातील जीवनसत्व आहे व्हिटॅमिन बी थ्री, त्याला नियासिन असे म्हटले जातात किंवा निकोटिनिक ॲसिड हे जीवनसत्व पण म्हटले जाते. बी थ्री नियासिन किंवा निकोटिनिक ॲसिड हे जीवनसत्व मज्जासंस्थेचे कार्य सुरळीत चालवण्यासाठी व कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदके आणि प्रोटीन म्हणजे प्रथिनांचे रूपांतर करण्यासाठी आवश्यक असते. लैंगिक हार्मोन, कॉर्टिसोन, थायरॉक्सिन आणि इन्सुलिन यांच्या निर्मितीसाठी आवश्यक असते. यकृत, मासे, शेंगदाणे, गहू, हिरव्या पालेभाज्या, खजूर, अंजीर, टोमॅटो यामध्ये नियासिनचे प्रमाण भरपूर असते. अभावाची लक्षणे: त्वचेवर पुरळ उठणे, अनेक वेळा शौचास होणे, मनोविकार, निद्रानाश, सततची डोकेदुखी, अपचन आणि रक्तक्षय. नियासिनची रोजची गरज प्रौढासाठी बारा ते वीस मिलीग्रॅम आणि मुलांसाठी चार ते आठ ते बारा मिलीग्रॅम इतकी असते. ब गटातील पुढील जीवनसत्वे आहे पायरिडॉक्झिन. व्हिटॅमिन बी सिक्स हा एक समूह घटक आहे. पायरिडॉक्झिन, पायरिडॉक्झिनॉल आणि पायरिडॉक्झामाइन असे हे तीन घटक आहेत. स्वरूप आणि कार्य या दृष्टीने जवळजवळ सारखेच आहे. हे जीवनसत्वे स्निग्धांश आणि प्रथिने यांच्या शोषणासाठी मदत करते. मज्जासंस्थेचे आणि त्वचेचे रोग, पेशींचा ऱ्हास होणारे रोग यांना प्रतिबंध करते. इष्ट, गहू, गव्हाचा कोंडा, तृणधान्ये, केळी, अक्रोड, सोयाबीन, दूध, अंडी, यकृत, मांस, मासे आणि भाज्या यामध्ये हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते.
या जीवनसत्वाच्या अभावाची लक्षणे अशी आहेत: त्वचारोग, नेत्ररोग, रक्तक्षय, मनोविकार, अस्वस्थपणा, निद्रानाश, अर्धशिशी आणि हृदयरोग याचा संभव असतो. या जीवनसत्वाची रोजची गरज प्रौढांसाठी दोन मिलीग्रॅम आणि मुलांसाठी शून्य पॉईंट दोन मिलीग्रॅम असते. शंभर ते दीडशे मिलीग्रॅम रोज या प्रमाणात घेतल्यास सांध्यामधल्या वेदना कमी होतात, गरोदरपणातील त्रास आणि पाळी येण्यापूर्वीचा त्रास कमी होतो. व्हिटॅमिन बी सिक्स जीवनसत्वावर भरपूर संशोधन झालेले आहे. मुलांमधील अति धडपडेपणा, दमा, संधिवात, मूतखडा, रक्ताची गुठळी होणे अशा रोगावर हे जीवनसत्व गुणकारी ठरेल असा अंदाज आहे. ब जीवनसत्व गटामधील पुढील जीवनसत्व आहे फॉलिक ॲसिड. त्याला व्हिटॅमिन बी नाईन पण असे म्हटले जाते. व्हिटॅमिन बी नाईन म्हणजे ब नाईन जीवनसत्व किंवा फॉलिक ॲसिड हे ब बारा जीवनसत्वाच्या मदतीने रक्तातील लाल पेशी तयार करते, शरीराची झीज भरून काढते, तसेच पेशींची वाढ व विभाजन करण्यासाठी फॉलिक ॲसिडची गरज असते. प्रथिनांचे रूपांतर करण्यासाठी अकाली केस पांढरे होऊ नये म्हणून फॉलिक ॲसिडची आवश्यकता असते. गडद हिरव्या रंगाच्या भाज्या, पालक, लेटूस, ब्रोस, यीस्ट, अळंबी, शेंगदाणे आणि यकृत यामध्ये फॉलिक ॲसिडचे प्रमाण भरपूर असते. यांच्या अभावामुळे गंभीर त्वचारोग, केस गळणे, अशक्तपणा, मनोविकार यात यांचा उद्भव होऊ शकतो. फॉलिक ॲसिडची रोजची गरज झिरो पॉईंट चार मिलीग्रॅम आणि अभाव भरून काढण्यासाठी, रक्तक्षय बरा करण्यासाठी रोज पाच मिलीग्रॅम फॉलिक ॲसिड घ्यावं लागते. कर्करोगामध्ये फॉलिक ॲसिड देऊ नये असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. आता ब जीवनसत्व गटातील पुढील जीवनसत्व आहे पॅन्टोथेनिक ॲसिड, म्हणजे त्याला व्हिटॅमिन बी फाईव्ह असे म्हटले जाते. व्हिटॅमिन बी फाईव्ह किंवा पॅन्टोथेनिक ॲसिड पेशींच्या वाढीसाठी, शारीरिक वाढीसाठी आणि मज्जासंस्थेच्या वाढीसाठी मदत करते. या जीवनसत्वामुळे ॲड्रेनल ग्रंथीला चालना मिळून कॉर्टिसोनची आणि इतर ग्रंथीची निर्मिती वाढ वाढवते. स्निग्ध पदार्थ आणि साखरेचे रूपांतर ऊर्जेमध्ये करण्यासाठी या जीवनसत्वाची गरज असते. शारीरिक व मानसिक ताण घालवते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते, शिवाय शक्ती वाढवते. पूर्ण गव्हाचा पाव, तृणधान्य, हिरव्या पाल्या भाज्या, वाल वाटाणे, शेंगदाणे आणि अंड्याचा पिवळा बलक यामध्ये हे जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असते. आतड्यातील काही जीवाणू या जीवनसत्वाची निर्मिती करतात. या जीवनसत्वाच्या अभावाची लक्षणे म्हणजे अशक्तपणा, रक्तातील साखर कमी होणे, केस गळणे, केस पांढरे होणे, मनोविकार, पोटाचे, रक्ताचे आणि त्वचेचे रोगही संभवतात. या जीवनसत्वाची रोजची गरज किती आहे निश्चित सांगता येत नाही, परंतु तीस ते पन्नास मिलीग्रॅम असावे असा अंदाज आहे. सतत सहा महिने रोज एक हजार मिलीग्रॅम दिले तर दुष् दुष्परिणाम होत नाहीत. रोजची नेहमीची गरज पन्नास ते दोनशे मिलीग्रॅम एवढी असते. निद्रानाश, कमी होणारा रक्तदाब आणि रक्तातील साखर कमी होणे या रोगावर हे जीवनसत्व गुणकारी आहे.
आता ब गटातील पुढील जीवनसत्व आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व, त्याला ब बारा जीवनसत्व असे म्हटले जातात. या जीवनसत्वाला कोबालामिन किंवा तांबडे जीवनसत्व असे म्हणतात. आवश्यक क्षार असलेले हे एकमेव जीवनसत्व आहे. मज्जासंस्थेचे काम सुरळीत चालू राहण्यासाठी, रक्तातील लाल पेशीची निर्मिती व पुनरुत्पादन करण्यासाठी, स्निग्ध पदार्थ, कर्बोदके, प्रथिने याचा शरीराला वाढीसाठी योग्य उपयोग करून घेण्यासाठी या जीवनसत्वाची गरज असते. या जीवनसत्वामुळे एकाग्रता, स्मरणशक्ती व संतुलन याची वाढ होते. मांस, यकृत, मूत्रपिंड, दूध, अंडी, केळी आणि शेंगदाणे यामध्ये हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. अभावाची लक्षणे म्हणजे रक्तक्षय, भूक मंदावणे, अशक्तपणा, मनोविकार ही संभवतात. या जीवनसत्वाची रोजची गरज आहे तीन मायक्रोग्रॅम. औषधाची मात्रा पन्नास ते शंभर मायक्रोग्रॅम इतकी आहे. एकाग्रतेचा अभाव, अशक्तपणा, निद्रानाश, मनोविकार आणि स्मरणशक्ती क्षीण होणे यावर ह्या जीवनसत्व गुणकारी आहे. तर आपल्याला ब जीवनसत्वातील आपण चर्चा केलेल्या जीवनसत्वाची माहिती कशी वाटली? तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.